आजच्या भागात मासाहेबांचा एक गूढ निर्णय, भैरवची गुप्त मोहीम आणि नीराच्या हृदयात उसळलेलं हरपलेलं मातृत्व. अग्निरच्या दुनियेत आज काय होणार हे जाणून घ्यायचं आहे? नमस्कार मित्रांनो, मी चारू आणि आपलं स्वागत आहे अग्निर या माझ्या कथेमध्ये. तर चला सुरुवात करूया अग्निर भाग 12. मासाहेब काहीतरी विचार करत बसल्या असताना भुवन घाईत त्यांच्या खोलीत मासाहेबांची परवानगी घेऊन आला. मासाहेब, खाली भैरव आला आहे. भुवनच्या चेहऱ्यावर खूप सारे प्रश्न होते. हो, आम्हीच त्यांना बोलवले आहे. त्यांना बाहेर गार्डनमध्ये थांबायला सांगा. आम्ही येतोच त्यांना भेटायला, मासाहेब म्हणाल्या. पण मासाहेब, मी असताना भैरव का? तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही राहिला का? भुवनने विचारलं. प्रश्न विश्वासाचा नाही आहे भुवन. आम्ही अग्नीवर जेवढा विश्वास करतो तेवढाच तुमच्यावर देखील करतो. आम्ही तुम्हा दोघांमध्ये कधीही फरक केलेला नाही. पण काही गोष्टी अशा आहेत त्यासाठी आम्हाला भैरवची मदत लागेल. तुम्ही मला आजपर्यंत कोणते काम सांगितल्यावर मी ते केले नाही असे कधी झाले आहे का? आजही तुम्ही मला काय असेल ते काम सांगून बघा. जर मी तुमच्या विश्वासावर खरा उतरलो नाही तर पुन्हा तुम्हाला तोंड देखील दाखवणार नाही, भुवन म्हणाला. तुम्हाला सांगितलेली कामगिरी तुम्ही अचूक बजावणार यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही. पण ती कामगिरी बजावून तुम्ही तुमचे कर्तव्य, जबाबदारी आणि तुमचे वचन पूर्ण करता. पण आज आम्ही जे करणार आहोत त्यात आमच्या घराण्याची प्रतिष्ठा, प्रेम आणि आमच्या पोतींबद्दलची काळजी आहे. म्हणून यावेळेस ही जबाबदारी आम्ही भैरवला देणार. मासाहेबांनी भुवनला स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न केला, पण तरीही त्याच्या चेहऱ्यावर गोंधळलेले भाव होते. ते पाहून मासाहेबच पुढे बोलल्या, कसं आहे भुवन, तुम्ही अग्नीशी एकनिष्ठ आहात. तुम्ही त्यांच्यापासून कधीच काही लपवत नाही. त्यांच्यापासून काही लपवून ठेवण्याचा आमचा देखील मानस नाही. पण काही गोष्टी वेळेवरच कळलेल्या चांगल्या असतात. म्हणून आम्ही आमच्या खाजगी कामाकरता भैरवला बोलवले आहे. त्यांची बसण्याची व्यवस्था करा. या तुम्ही आता. मासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे भुवनने दोघांची बैठकीची सोय बाहेर गार्डनमध्ये केली. खम्मा घणी मासाहेब, भैरव हात जोडून अभिवादन करत म्हणाला. बसा, आज तुम्हाला एका खास कारणाने येथे बोलवलं आहे. भैरव तिथे मासाहेबांच्या बरोबरीने खुर्चीवर न बसता टेबलजवळ खाली जमिनीवर बसला. तो बसताबरोबर मासाहेबांनी त्याच्यापुढे एक एन्व्हलप धरला, जो त्याने हातात घेऊन पहिले आपल्या कपाळाला लावला. मला यांचा भूतकाळ आणि वर्तमानकाळ दोन्हीही जाणून घ्यायचा आहे. मासाहेब थोडे विचार करत पुढे म्हणाल्या, पण सध्याला तुम्ही 24 तासाच्या आत यांचा पूर्ण वर्तमान मला सांगायचा.
2 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा यांना भेटलो होतो तेव्हा यांच्यासोबत एक त्यांच्यापेक्षा थोडी लहान मुलगी देखील होती. आम्हाला तिला उद्याच्या उद्या भेटायचे आहे. त्याची देखील व्यवस्था करा. भैरवला मासाहेबांनी असे सांगताच त्याने एकही प्रश्न न विचारता उठून उभा राहिला आणि परवानगी घेत म्हणाला, ठीक आहे मासाहेब, अब हमें इजाज़त दीजिए. कल सुबह उस लड़की से आपकी मुलाकात करवाते हैं और उसी वक्त बाकी की जानकारी भी दे देंगे. आप बस मिलना कहाँ है उतना बताइए. भैरव म्हणाला, ओ हम आपको शाम तक बताते हैं. मासाहेबांनी असे म्हणताच भैरवने आपली मान झुकवली आणि तो आल्यापावरी परत निघून गेला. दुरून पाहणाऱ्या भुवनला मात्र मासाहेब आणि भैरव यांच्यात झालेले संभाषण ऐकू आले नसले तरी मासाहेबांनी त्याला काहीतरी कामगिरी सोपवल्याचे कळले होते, जे पाहून त्याच्या चेहऱ्यावर नाराजीचे भाव आले. भैरव हा रणजित सिंग राठोड यांचा पर्सनल बॉडीगार्ड होता. तो असताना कोणाचीही वाकडी नजर रणजित सिंग यांच्या किंवा त्यांच्या घरावर कधी पडू दिली नाही. रणजित सिंग यांच्या मृत्यूनंतर मासाहेबांशी देखील तो तेवढ्याच इमानदारीने वागायचा. मासाहेबांनी सांगितलेल्या कामावर त्याने कधीही प्रतिप्रश्न केला नाही. कोणतेही काम सांगितलेल्या वेळेच्या आधी करणे हीच त्याची खुबी होती. भैरव हा रंगाने काळा सावळा, पिळदार मुशी असलेला, अंगाने धिप्पाड असा मजबूत बांध्याचा व्यक्ती होता. त्याच्या डोक्यावर पगडी आणि दंडावर चांदीचे मोठे कडे समोरच्याच्या मनात भीती बसवण्यास पुरेसे असायचे. आपल्या हातातलं बळ घेऊन जर तो आखाड्यात उतरला तर चांगल्या चांगल्यांना व्यसन घालायचा. भैरव राठोड यांच्या घराण्यातला एक मजबूत दरवाजा होता. मेवाडमधील लहान मुले तर त्याच्या नावानेच घाबरायची. आजही मासाहेबांनी सोपवलेली कामगिरी तो वेळेत पूर्ण करेल याचा त्यांना विश्वास होता. कायराला म्हैसूरवरून जाऊन आज 4 दिवस झाले होते, तरी नीराच्या डोळ्यासमोरून सारखा रडताना कायराचा चेहराच येत होता. तिने कितीही प्रयत्न केला तरी तो क्षण विसरू शकत नव्हती, ज्या क्षणाला अग्नी कायराला घेऊन जात होता आणि कायरा तिचे दोन्ही हात नीराकडे ताणून रडत होती. तिला नीरा आई, नीरा आई म्हणून आवाज देत होती. नीराचे मन लागत नसल्याने ती आज सकाळीच पंडितांच्या घरची तिच्या वाटची कामे आवरून महादेवाच्या मंदिरात आली होती. महादेवाचा नमस्कार करून ती मंदिरातील सभामंडपात असलेल्या एका खांबाला टेकून बसली, जिथून तिला महादेवाची पिंड बरोबर दिसत होती. ती मनोमन महादेवाशी संवाद साधू लागली. हे शंभू महादेवा, का तू मला या विवंचनेत पाडतो आहेस? कोण होती ती? मला तिचे नाव सोडून काहीही माहीत नाही. तरी ती दूर गेल्यानंतर माझे आपले काहीतरी दूर जाते असे सारखे मला वाटत होते. तिला नेहमी आपल्या हृदयाशी कवटाळून ठेवावे, या जगापासून तिला लपवून आपल्या पदराखाली घ्यावे, या विचारांनी आजही माझे मन व्याकुळ होऊन जाते. का महादेवा, माझे आपले म्हणणारे तर सर्वच माझ्यापासून दूर गेले. या जगात ज्यांच्याशी मी नाते सांगू शकेल असा फक्त बबलू आहे. तो देखील माझ्यामुळेच नको त्या अवस्थेत जाऊन पोचला आहे.
माझ्यामुळे भूमी देखील लपट ठोकर खात फिरावे लागत आहे. जीवनात जगण्याची एक आशा दिसली होती, ती देखील त्या राक्षसाने माझ्यापासून हिरावून घेतली. माझे दैवगती माझ्यासोबत असलेल्या सगळ्यांनाच भोगावी लागते. ती स्वतःशी विचार करत असताना तिला परत कायरा आठवली. नीरा आई किती सुंदर होती ना ती परिराणी. एखाद्या बाहुलीसारखे तिचे डोळे किती बोलके होते, किती प्रेम भरले होते त्यांच्यात माझ्यासाठी. माझ्यासाठी? पण ते कसे शक्य आहे? मी तर तिला ओळखत पण नाही. पण मग तिची आठवण येताच या डोळ्यातून अश्रू का भरून येतात? का ती जवळ हवी होती तेव्हा मला आपलेपणाची भावना वाटत होती? का आई म्हटल्यावर माझ्याकडून हिरावलेले मातृत्व जागे झाले? पण एका अर्थी बरेच झाले तिला माझ्यापासून दूर नेले ते, नाहीतर माझी दैवगती तिच्याही मागे लागली असती. पहिलेच परिराणी निरागस परी बिचारी, कोणाचा शाप लागला काय माहीत, तर तिचे आयुष्य तिला अपंगासारखे जगावे लागत आहे. आणि अजून माझ्यासोबत राहिली असती तर? नाही नाही, मला तो विचारही करायचा नाही. हे शंभो महादेवा, ती जिथे असेल तिथे तिला सुखी ठेव. तिच्या वाटेचं दुःखही मला दे, पण तिच्या डोळ्यात मात्र एक अश्रूही देऊ नकोस. नीराने मनोमन देवाला हात जोडत कायराच्या सुखाची मागणी केली. थोडा वेळ अजून बसून तिने परत उठून महादेवाचे दर्शन घेतले आणि मंदिराच्या बाहेर आली. बाहेर बसलेल्या गरीब मुलांना आपल्याजवळ आणलेली केळं वाटप केल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून नीराला देखील आनंद झाला. तिथून निघून ती जवळच्या एका टेलिफोन बूथवर गेली. तिथून तिने प्रिन्सिपल सरांच्या घरी फोन लावत भूमीबद्दल विचारपूस केली. भूमी देखील काही कारणाने तिथे आली असल्याने तिचे भूमीशी देखील बोलणे झाले. भूमी, कशी आहेस? नीराने विचारले. मी ठीक आहे. तुझे मन लागले का तिथे? भूमी थोडी नाराजीतच म्हणाली. इथे पण सगळं ठीक आहे, काळजीचं काही कारण नाही. तू त्या इंटरव्ह्यूसाठी बँगलोरला जाणार होतीस, त्याचे काय झाले? प्रिन्सिपल सरांच्या घरी फोन केला असल्याने बबलूविषयी उघड उघड विचारता येत नव्हते, म्हणून इंटरव्ह्यूचं कारण देऊन नीराने भूमीला बँगलोर जाण्याविषयी विचारले. अगं हो, त्या कंपनीतून कॉल आला होता. उद्या तिथे जाणार आहे. मग तिथून फोन करून कळवू का तुला? भूमीला थोडा वेळ पूर्वीच बबलू होता त्या हॉस्पिटलमधून अर्जंट बोलवण्यात आले होते, म्हणून ती बँगलोरला जाणार होती. त्याविषयी ती नीराला सांगू लागली. का गं, कंपनीतून फोन आला? कंपनीत काही गडबड आहे का? नीरा थोडी काळजीतच म्हणाली. आता ते तिथे गेल्यावरच समजेल. इथून मी विचारपूस केल्यावर देखील त्यांनी काही सांगितले नाही, भूमी म्हणाली. ठीक आहे, मी इथे कामात असेल तर तू मला फोन करू नकोस. माझे काम आवरले की मी तुला फोन करून विचारपूस करेल. स्वतःची काळजी घे. नीराने फोन ठेवला तरी तिच्या डोक्यात खूप सारे विचारचक्र सुरू होते.
भूमी संध्याकाळच्या गाडीने बँगलोरसाठी रवाना झाली. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिची डॉक्टरांशी अपॉइंटमेंट ठरली असल्याने तिने बँगलोर पोहोचल्यावर उरलेला वेळ वेटिंग रूममध्येच काढला. फ्रेश होऊन ती हॉस्पिटलला आली. हॅलो डॉक्टर, मी भूमी, बबलूची सिस्टर. तुम्ही कॉल करून बोलवले होते? भूमीने असे विचारताच डॉक्टरने वैतागलेल्या चेहऱ्याने तिच्याकडे बघितले. किती वेळा तुम्हाला फोन करायचा आणि बोलवायचे? तुम्ही स्वतःहून तर कधी येत नाहीत. डॉक्टर थोडे रागातच म्हणाले. सॉरी डॉक्टर, थोडी कामात होते म्हणून यायला जमले नाही. पण काही प्रॉब्लेम झाला आहे का? भूमी दिलगिरी व्यक्त करत म्हणाली. प्रॉब्लेम झाला आहे म्हणजे? आम्ही तुम्हाला किती वेळा सांगितले की बबलू आता ठीक आहे, इथे हॉस्पिटलमध्ये ठेवण्यासारखी त्याची तब्येत नाही. त्याला तुम्ही घरी घेऊन जा, फॅमिलीसोबत ठेवा. त्याला इथे ठेवून एका व्यक्तीची जागा तर अडतेच, पण तो सुद्धा परत त्यांच्यासोबत राहून आजारी होण्याची शक्यता आहे. डॉक्टरने वारंवार सांगून देखील नीरा आणि भूमी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत आहेत म्हणून डॉक्टर यावेळेस चिडून बोलत होते. सॉरी डॉक्टर, आम्ही प्रयत्न करतच आहोत. लवकरच आम्ही त्याला इथून घेऊन जाऊ. खरं तर नीरा आणि भूमीला देखील त्याला इथे ठेवण्याची इच्छा नव्हती, पण त्यांची दुष्चक्र त्यांच्या मागे लागली असल्या कारणाने त्या त्याला सोबतही ठेवू शकत नव्हत्या. ते मला काही सांगू नका. जर 8 दिवसात तुम्ही त्याला इथून घेऊन गेल्या नाही तर मात्र आम्ही मजबुरीने त्याला इथून बाहेर काढू. मग तो कुठे गेला तरी त्याची जबाबदारी हॉस्पिटलची राहणार नाही. हे पेपर्स, या पेपर्सवर सह्या करा. डॉक्टर अजूनही तावातावात बोलत होता. भूमीने पेपर्स वाचले आणि म्हणाली, डॉक्टर तुम्ही असे नाही करू शकत. तुम्ही त्याला असे हॉस्पिटलमधून बाहेर काढले तर कुठे जाणार तो? आम्हाला अजून थोडा वेळ द्या, आम्ही लवकरात लवकर त्याला इथून नेण्याचा प्रयत्न करू. हे पहा, हे हॉस्पिटल जरी सरकारी असलं तरी इतर रुग्णांना देखील या हॉस्पिटलची गरज आहे आणि तुमचा पेशंट आता बऱ्यापैकी ठीक झाला आहे. तुमच्या म्हणण्यानुसार मागच्या 3 महिन्यापासून आम्ही त्याला इथे ठेवून घेतले आहे. आता मात्र हॉस्पिटलच्या नियमांना अनुसरून आम्ही त्याला इथे ठेवून घेऊ शकत नाही. तरीही मी तुम्हाला माझ्या रिस्कवर 8 दिवसाची मुदत देतो आहे. या 8 दिवसात तुम्ही त्याला घेऊन जा, नाहीतर आमच्या हातात आता यापुढे काहीच नाही. भूमीने हताशपणे डॉक्टरकडे पाहिले. डॉक्टरांना जणू आता तिचे कोणतेही म्हणणे ऐकून घ्यायचे नव्हते. शेवटी तिने फॉर्मवर सही केली आणि तो डॉक्टरांना दिला व बबलूला भेटण्याची परवानगी घेऊन ती बबलूला भेटण्यास गेली. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार? मासाहेबांनी भैरवला जी जबाबदारी दिली आहे ती कोणासाठी आहे आणि कायरा व नीराचं नातं खरंच नियतीने जोडलं आहे का? हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला थांबावं लागणार आहे पुढील भागापर्यंत.
जर हा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमचे सुंदर कमेंट्स मला खूप प्रेरणा देतात, म्हणून तुमचे विचार खाली जरूर लिहा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे पुढील भाग चुकणार नाही. पुन्हा भेटूया अग्निरच्या पुढील भागात.